वयस्कर लोक घरामध्ये झोपलेली आहे, लहान लहान मुलं आहे. मग मेल्यावर तुम्ही पाच लाख रुपये दहा लाख रुपये मदत जाहीर करता, मग काय माणसं मारूनच तुम्ही मदत करता? जिवंत लोकांना मदत करायची गरज नाही वाटत? मुख्यमंत्र्यांच्या आम्ही सावत्र बहिणी आहे का?
फक्त जिथल्या टीव्हीवर बातम्या दाखवल्या जातात, एकता नगर, एकता नगर हे त्यांच्यासाठी स्पेशली होतं, तिथं सगळ्यांनी भेट दिलेली आहे.
जर तुम्ही मतं मागायला येऊ शकता, मग जर तिथलं नुकसान झालेलं आहे तुम्ही तिथं बघायला येऊ शकत नाही?
किती दिवस आम्ही असं राहायचं? काय नाही सवलत, काय नाही मिळालं आम्हाला आजपर्यंत. आज पंधरा दिवस झाले मुलं बाहेर जात नाही, अभ्यास बुडतोय त्यांचा.
आता इथं कमीत कमी नाही ते तीस चाळीस वर्ष नागरिक राहत आहेत, त्यांना माहिती आहे किती पाणी सोडलं कुठं लागतं, त्यानुसार माणसं तयारी करायला सुरुवात करतात. पूर्वसूचना काहीच नव्हती.
तर मुख्यमंत्री साहेबांनी जी मदत डिक्लेअर केली पाच हजाराची, तर त्या पाच हजारामध्ये आमचं काय होणार आहे हे त्यांनी आम्हाला सांगावं.
परत ना माझ्या कुत्र्याचे हाल झालते. कुत्रं मी कसं काढू मलाच माहित नव्हतं, तरी एक दादा आला, त्या दादानी पत्र्यावर चढू चढू त्या कुत्र्याला बाहेर काढलं. मारता मारता का माझ्या दिवशी कुत्रं वाचलेलं आहे.
की ज्या वेळेला माहित होती त्या वेळेला दहा दहा लाख रुपये देतात. काय करायचं दहा दहा लाख रुपये घेऊन? मागं कोण खाणार आहे ना? जवळ जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही थोडी तरी जास्त मदत वाढवा ना.
आता मी हँडिकॅप आहे, मी तर माझं घरातलं तर काही उचललेलं नाही, जसं होतं तसं सगळं सामान भिजलं पाण्यात आणि उचलून सगळं फेकून दिलेलं. काहीतरी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती.
खडकवासला धरणामधून मुठा नदीमध्ये विसर्ग करण्यात आला. यावेळी नदीकाठच्या अनेक वस्त्यांमध्ये, इमारतींमध्ये मोठ्या प्रमाणात पुन्हा पुराचं पाणी शिरलं होतं. असंच पाणी डेक्कन परिसरामध्ये असलेल्या पुलाच्या वाडी परिसरामध्ये सुद्धा गेलं. त्यानंतर पूर ओसरल्याच्या नंतर सुद्धा काल सुद्धा पुन्हा एकदा पूर येऊन गेला. या सगळ्याच्या वेळेस अनेक मंत्र्यांचे दौरे पुण्यामध्ये झाले, मात्र यामधला कुठलाही मंत्री पुलाची वाडीमध्ये फिरकला सुद्धा नाही, असा आरोप इथल्या सगळ्या महिला भगिनी करताना आपल्याला पाहायला मिळतात. आमच्यापर्यंत कुठली मदत आली नाही असं देखील त्यांचा आरोप आहे. त्यांच्याशीच बोलणार आहोत. ताई, काय म्हणणं आहे नेमकं तुमचं?
आमचं म्हणणं आहे की मुख्यमंत्री साहेबांना आमच्याकडे यायला वेळ नाहीये. पुलाची वाडी नकाशातनं गायब केली आहे. जंगली महाराज रोडवरनं जातात आणि त्यांना पुलाच्या वाडीकडे बघायला सुद्धा वेळ नाहीये. आम्ही माणसं नाहीये. आमच्या त्यांच्या घरांनी जसं पाणी आलं तसं आमच्या पण घर, आम्हाला तर कल्पना पण नाही दिली. मध्यरात्री तीन वाजता पाणी सोडतात नदीचं, माणसं मारायला. तुम्हाला गरज नाही वाटत सांगायची? पाणी सोडतानी झोपेत हाताला पाणी लागतंय. वयस्कर लोक घरामध्ये झोपलेली आहे, लहान लहान मुलं आहे. हा, मग मेल्यावर तुम्ही पाच लाख रुपये दहा लाख रुपये मदत जाहीर करता, मग काय माणसं मारूनच तुम्ही मदत करता? जिवंत लोकांना मदत करायची गरज नाही वाटत?
तुमचं काय काय नुकसान झालं या पुरात?
सगळं माझं काही राहिलं नाही घरामध्ये. माझा मुलगा दहावीला पंधरा दिवस घरात बसून आहे, वह्या पुस्तकं नाहीये, कुठनं आणायचे सारखे सारखे? हा, तुमची चुकी आणि आम्हाला भोगावं लागतंय पाणी.
की प्रत्येक पब्लिकने मेलं पाहिजे तेव्हा ते मदत जाहीर करतील.
म्हणजे जिवंत पब्लिक आहे त्याच्यासाठी काही करणार नाही ते, फक्त पाच हजार देणार. म्हणजे आता इथं जिथं जिथं पाणी येतं तिथल्या पब्लिकनी सगळ्यांनी त्यांच्या घरातल्या एकेकाने जायलाच पाहिजे नाही का, तरच मदत मिळणार का?
मग तेव्हा पाच पाच लाखाची मदत मिळेल मुख्यमंत्री तेव्हा जाहीर करतील.
तुमच्याच परिसरातली तीन मुलं सुद्धा यामध्ये दगावली, त्यांच्या घरातल्यांचं आता नेमकं कसं वातावरण, त्यांची काय मागणी, त्यांच्याशी काय बोलणं झालं?
ते काय बोलणार आहे? ज्यांची हाताला आलेली मुलं गेली ती काय बोलणार आहे? आ, त्यांच्याकडे सुद्धा आले नाही बघायला, त्यांना वेळ नव्हता. आणि त्यांनी दौरा केला, पुण्याचा दौरा केला, पूरग्रस्त भागाचा काय दौरा केला त्यांनी?
नक्कीच. काल ताई मुख्यमंत्री काल दौऱ्यावरती होते पुण्याच्या, मात्र याआधी पुण्याचे मंत्री असतील म्हणजे नवनिर्वाचित मंत्री असतील मुरलीधर मोहोळ, ते सुद्धा आले होते, ते सुद्धा इकडे फिरकले नाहीत. अनेक मंत्र्यांचे दौरे झाले, खासदारांचे झाले.
कोणी आमच्या साईडला कुठलेही मंत्री, कुठलेही खासदार आणि कुणीही फिरकलेलं नाहीये. फक्त जिथल्या टीव्हीवर बातम्या दाखवल्या जातात, एकता नगर, एकता नगर हे त्यांच्यासाठी स्पेशली होतं, तिथं सगळ्यांनी भेट दिलेली आहे. आमचे आमचे जे वाचक आहेत, म्हणजे जे झोपतनं जागा करणारे हे आहेत ईश्वर देवकर, हे सगळे आमचे आहेत ज्यांनी आम्हाला वाचवलेलं आहे. पाणी सोडल्यानंतर, पाणी वाढल्यानंतर सगळ्यांना जागा करून बाहेर काढण्याची मदत करणारे हे कार्यकर्ते आहेत. बाकी आमच्यापर्यंत कुणीही आलं नाही आणि त्यांनी काहीही केलेलं नाही. साधं जेवण आमचे फक्त नगरसेवक जे आहेत निलिमाताई खाडे, दत्तात्रय खाडे, आम्ही त्यांचे आभार मानतो. देवेंद्र देवकर, मनीष आनंद, सनी निमन यांनीच आम्हाला मदत केलेली आहे. तर आम्हाला फक्त त्यांचे आभार मानायचे आहेत. बाकी आमचे कार्यकर्ते आहेत त्यांनी. पण आज जे काय चाललेलं आहे पुण्यामध्ये, म्हणजे दौऱ्यावर दौरे चाललेत मंत्री साहेबांचे म्हणा, आमदार साहेबांचे, खासदार साहेबांचे, त्यांना पुलाची वाडी ही माहीत नाहीये, त्यांना स्लम एरिया माहीत नाही, त्यांना फक्त सोसायट्याच माहिती आहेत. तर आमची मागणी आहे की आमच्याकडे पण लक्ष द्यावं, त्यांनी आवर्जून लक्ष द्यावं आणि यावं, त्यांनी पाहावं की काय परिस्थिती आहे. आज प्रत्येकाच्या घरात सगळं चालू झालं असेल, पण आमच्या इथे अजून काहीही चालू झालं नाही. एकही मुलगा शाळेत जात नाही, एकाच्याही घरात जेवण बनत नाहीये. तुम्ही आजही येऊन पाहू शकता, आजही साफसफाईचंच काम चालू आहे.
खरं तर पुलाची वाडी हा जो भाग आहे या भागामध्ये हा भाग इतका उतारावर आहे की तिथे दरच वेळेस पाण्याचा प्रॉब्लेम असा येत असतो. ताई, किती वेळा पाणी जातं तुमच्या इथं आणि दरवेळेस हे नुकसान होतं काय?
दर पाच चार ते पाच वर्षांनी दर येतं, पण प्रत्येक वेळेला कसं आधी पूर्वसूचना देतात, त्यामुळे आम्ही जे आमच्या मोठ्या वस्तू आहे, डॉक्युमेंट आहेत, ते आम्ही सेव्ह करू शकतो. पण ह्या वेळेला तसं केलेलंच नाहीये त्यांनी.
प्रेशर, पाण्याचाच प्रेशर एवढा होता की आम्ही बाहेर ना काहीच काढू शकलो नाही, काहीच नाही.
डायरेक्टली मध्यरात्री काहीच काढू शकलो नाही आज आम्ही आमच्या मोठ्या वस्तू. अक्षरशः एक एक हे करून आम्ही जमवलेल्या वस्तू आहेत.
आमचा पूर्ण खालचा जो घर आहे, घराची लेवल, त्याला पाणी होतं.
मुख्यमंत्री काल पुण्यात आल्यानंतर म्हणले की माझ्या बहिणींना मी पूर्णपणे मदत करणार आहे, लाडकी बहीण योजना पण आली आहे, तुमच्यापर्यंत
जंगली महाराज रोडनी जातात पण त्यांना पुलाच्या वाडी देता येत नाही का? आम्ही अक्षरशः बाहेर थांबलो होतो.
जर तुम्ही मतं मागायला येऊ शकता, मग त्या चाळीत सुद्धा तुम्ही मत मागायला येऊ शकता. मग जर तिथलं नुकसान झालेलं आहे, तुम्ही तिथं बघायला येऊ शकत नाही? सांगा.
एकता नगर ही तर ओनरशिप आहे, तिथं फक्त पार्किंग मध्ये पाणी होतं, पण इथं लोकांच्या जीवाशी खेळ झालेला आहे.
घरात पाणी होतं,
पूर्ण घरात पाणी आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या बहिणी नाहीयेत असं वाटतं?
असं म्हणावंच लागेल आता की मुख्यमंत्री सावत्र बहिणी
नाही, आम्ही सावत्र बहिणी आहे, आम्ही सावत्र बहिणी आहे, आम्ही सावत्र बहिणी असं आम्ही आता म्हणतो.
नक्कीच या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात या सगळ्या नागरिकांचं नुकसान झालं. माझ्या बरोबर एक लहान मुलगा आहे, तुझ्या घरात पाणी गेलं होतं का?
हा, कारण मी जेव्हा खाली उतरलो तेवढं हा अख्खं पूर्ण पूर्ण घरात होतं.
किती पाणी होतं?
परत ना माझ्या कुत्र्याचे हाल झालते. कुत्रं मी कसं काढू मलाच माहीत नव्हतं, तरी एक दादा आला, त्या दादानी कसं नाही का पत्र्यावर चढू चढू त्या कुत्र्याला बाहेर काढले. मारता मारता का माझ्या दिवशी कुत्रं वाचलेलं आहे अक्षरशः.
या ठिकाणी आपण बघतोय की माणसांचे हाल झाले तितकेच प्राण्यांचे सुद्धा हाल झाले. माझ्या बरोबर इथले काही कार्यकर्ते ज्यांनी त्या दिवशी बचाव कार्य केलं होतं, तुम्ही या ठिकाणी लोक बाहेर काढायला मदत केली. महानगरपालिका कधी आली होती?
महानगरपालिका आली ती सकाळी आली. पाणी रात्री तीन वाजल्यापासून घरात शिरायला चालू झालेले. नागरिक झोपेत होते तेव्हा पाणी शिरत होतं. महानगरपालिकेची माणसं आली पण ती सकाळी आली, तोपर्यंत पाणी निम्म्या घरात शिरलं होतं, निम्म्या लोकांच्या घरात पाणी शिरलेलं होतं. महानगरपालिकेची माणसं आली तेव्हा एक तर पूर्वसूचना काही दिलेल्या नव्हत्या की वरनं किती पाणी सोडणार आहे. आता इथं कमीत कमी नाही ते तीस चाळीस वर्ष नागरिक राहत आहेत, त्यांना माहिती आहे किती पाणी सोडलं कुठं लागतं, त्यानुसार माणसं तयारी करायला सुरुवात करतात. पूर्वसूचना काहीच नव्हती. आता आमची एकच मागणी की प्रशासनाने पूर्णतः मदत करावी आणि जी मदत आहे ती पाच एक हजारांनी काय होणार नाही, मदत जास्त करून मिळावी हीच आमची अपेक्षा आहे.
काही मदत डिक्लेअर केली आहे पाच हजाराची, काय वाटतंय पाच हजार पुरेसे आहेत का?
काय येणार आहे पाच? माझं तर पूर्ण घर काहीच राहिलं नाही घरात, काही सगळं सगळ्यांना हे शेजारी राहत नाहीत, पूर्ण घरात पाणी होतं, पूर्ण सगळं गेले, काहीच राहिलं नाही घरात.
पाच हजारामध्ये मुलांचे हे पण येत नाहीयेत. पाच हजारामध्ये मुलांचे दप्तर पण हे पण साहित्य पण येत नाही.
आम्ही रात्रीचं असंच सोडलेलं
मग पाच हजारात आपण काय करणार आहे ना? लोकांचं दोन दोन तीन तीन लाखाचं नुकसान झालंय की ज्या वेळेला माहीत होती त्यावेळेला दहा दहा लाख रुपये देतात.
हो झाले यावेळेला.
काय करायचं दहा दहा लाख रुपये घेऊन? मागं कोण खाणार आहे ना? जवळ जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही थोडी तरी जास्त मदत वाढवा ना.
तुम्ही फक्त आमची घरं बघायचं, काही घरात राहिलेलं नाही.
काहीच उपयोग नाही ना मेल्यावरती माणसांचा पैसे देऊन.
आता काय मागणी करतायत?
मेल्यावर देऊ नका. आम्ही फक्त एवढेच की कमीत कमी आम्हाला पन्नास हजारापर्यंत तरी एका एका कुटुंबाला द्यावं, कारण की कुटुंबाचे दोन दोन तीन तीन लाखाचे नुकसान झालेली आहे.
कमीत कमी मागणं
की असं एकाचही राहिलेलं नाही.
झालेच आहे यावेळेला.
काय मागणी करताय आता?
नाही हेच की शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा आणि आम्हाला नुकसान भरपाई म्हणून काहीतरी त्यांना त्यांनी जाणीव ठेवा आमची की इथं आता मी हँडिकॅप आहे, मी तर माझं घरातलं तर काही उचललेलं नाही, जसं होतं तसं सगळं सामान भिजलं पाण्यात आणि उचलून सगळं फेकून दिलेलं आहे. मला काहीतरी शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची विनंती शासनाला.
एक तर पन्नास वर्ष झालं लोक इथं राहतात, सुधारणा काहीच नाही. निवडून आले तरी ते चेंबर वीस वीस वर्ष बांधून नाही मिळालेले, ते चेंबर तुंबतात, ते पाणी घरात. आता तर नदीचं पाणी घरात. आम्ही काय करायचं, कुठं जायचं तेच शासनाने आता सांगावं. कारण तीन इथं गेले एवढे शॉक लागून, आत्ता तुम्ही बंद करताय लाईटी, पंधरा दिवस झालं, मग तेव्हाच काळजी का नाही घेतली? ते तीन जीव असेच जीवानिशी गेले ना, हाताला आलेली त्यांची मुलं गेली. मग मुख्यमंत्र्यांनी इथं येऊन लक्ष द्यायला पाहिजे होतं. मग हे बाकीचे मरायची वाट बघतात का, एवढंच आम्हाला सांगायचं आहे. लवकरात लवकर मदत.
नक्कीच आपण बघतोय की या सगळ्या भागातल्या या महिला आहेत, लहान मुलं आहेत, खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालंय. या सगळ्या महिलांची एकच मागणी आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या सावत्र बहिणी आहोत का? मुख्यमंत्री पुण्यात येतात, अनेक आमदार खासदार पुण्यात येतात, मंत्री येतात, मात्र ते ठराविकच काही भागांचा दौरा करतात. जी पुलाची वाडी वर्षानुवर्ष पाण्याखाली जाते त्या पुलाच्या वाडीकडे ठरवून दुर्लक्ष केलं जातं का? आमच्यावरतीच असा अन्याय का? असं असा प्रश्न इथल्या सगळ्या महिला उपस्थित करताना पाहायला मिळतात. त्याचबरोबर जी पाच हजारांची मदत केली त्या पाच हजारांमध्ये काहीच होत नाही. जे काही नुकसान झालंय त्याच्या दहा टक्के सुद्धा ही मदत नाहीये. त्यामुळे मदतही द्यायची असेल तर चांगली मदत द्या, जेणेकरून आमचे संसार पुन्हा एकदा उभं राहतील, असं या सगळ्या महिलांची मागणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता या सगळ्या मागणीकडे सरकार गांभीर्याने पाहणार का हे पाहणं महत्त्वाचं झालंय. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.